मंडळी, एकदा दरबारामध्ये राजा आपल्या प्रधानजीला म्हणतो की प्रधानजी, तुमचा मुलगा तर खूपच मूर्ख आहे. त्याला सोन्याचा शिक्का आणि चांदीचा शिक्का यामधील काहीच फरक समजत नाही. तो नेहमी म्हणतो की चांदीचा शिक्का खूप महाग आहे. आता दरबारातील सर्व लोक प्रधानजींकडे बघून खूपच हसत होते. आता प्रधानजींना खूप राग आला आणि ते रागाच्या भरात आपल्या घराकडे निघून गेले. त्यांनी आपल्या लहान मुलाला बोलवले आणि चांदीचा शिक्का दाखवला, सोबत सोन्याचा शिक्काही दाखवला आणि विचारले की यातील महाग शिक्का कोणता आहे. त्यानंतर तो मुलगा म्हणाला की सोन्याचा शिक्का खूप महाग आहे. तेव्हा प्रधानजी आपल्या मुलाला म्हणाले की तुला माहीत आहे की सोन्याचा शिक्का महाग आहे, तर तू दरबारामध्ये असं का म्हणतोस? त्यानंतर तो लहान मुलगा आपल्या वडिलांना म्हणाला की बाबा, जर मी राजाला सांगितले असते की सोन्याचा शिक्का महाग आहे तर ते मला रोज चांदीचा शिक्का देत राहिले असते का? म्हणून मी रोज त्यांना सांगतो की चांदीचा शिक्का महाग आहे आणि ते रोज मला एक चांदीचा शिक्का देतात. त्यानंतर मुलाने आपल्याकडे जमा केलेले खूप सारे चांदीचे नाणे वडिलांना दाखवले. तर मंडळी, आयुष्यामध्ये असंच असतं. आपण ज्यांना मूर्ख समजतो तेच आयुष्यामध्ये खूप मोठे नाव करतात. तुम्हालाही कधी असाच अनुभव आला असेल. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.